माझं नाव लक्ष्मीबाई दत्ता पवार. मी रुई बुद्रुक इथून आलो आहे. आमच्या गावामध्ये दारू बंद करायची आहे.
तुम्ही आज कुठं आल्यात?
कुंटूर police station.
काय म्हणले साहेब?
साहेब आले नाहीत. पी एस साहेब यालो म्हणले, मध्ये अर्ज दिल्या. आम्ही पी एस साहेब आल्यावर त्याला बोलणार आहोत.
का दारू बंद करायला?
आमच्या आमच्या गावामध्ये
त्रास व्हायला
अति त्रास आहे.
हा लेकर अठरा वर्षाच्या अलीकडे पंधरा वर्षापासूनचे लेकर पियालेत.
बायकायला मारणं, लेकरायला मारणं.
एवढे प्यायला का त्रास यायला
दारू दुकान दारू दुकान आहे की इलिगल विकतात?
म्हणजे
चार दुकान
खतम होणं, दारू पिणं, बायकाला मारणं, इटई
लायसन्स लायसन्सचे दुकान नाही,
हा,
पिणं,
दोन चार दुकान आहेत, चार जण दारू विकालेत.
लायसन नाही. चार हात पाच हा हा बघा, हा, लायसन नाही, काय बी नाही.
त्याच्याकडे लायसन त्याच्याकडे काय लायसन वगैरे नाही. मग
हा,
अति त्रास होऊन गेला.
गावामध्ये असल्यामुळे सकाळी सहा वाजतापासून जाऊन आमचे माणसं दारू पियालेत.
अर्धाल्या रात्र हा,
रात्री पा रात्री आठला बाराला अकराला बाराला सुद्धा दारूवाल्याच्या घरी चले तर तवा सुद्धा जाऊन पिऊन आले. जर उतरली तरी चले तर पिऊन आले.
एक वाजले तर
तर आम्ही दारूमुळे एवढे वैतागून गेल्या, त्याच्यामुळे इथं आल्या बघा.
हा? वैतागून आल्या या पेढीला पायरीला.
असो कुठे जाऊन बाहेर गावाला पिऊ जात काय करू जात, पण आमचं म्हणणं आहे की गावामध्ये राहू नये आणि गावामधले दा तेवढी दारू बंद व्हावा. ठीक आहे, बाकी कुठे जाऊन बाहेर गावी जाऊन पिऊन आले तर हरकत नाही, पण रुई बुद्रुक इथली दारू बंद व्हावा म्हणून आम्ही महिला महिला बचत गटातील सगळं बाया आहेत हे.
बाहेर गावला जाणंच आहे ना की बाहेर गावला.
सुलणबाई दत्ता पवार, रुई बुद्रुक.
हां.
हा, इथं ठाण्याला आल्या, अति त्रास व्हायला,
कशासाठी कशासाठी आल्या?
दारू बंद करायला आम्हाला तर आण खाऊ देणं आल्यात. माझ्या सुनाला हात मोडून टाकून दिलं, म्हणजे सून लेकरं घेऊन माहेरात आहे. हा, अति त्रास व्हायला, मला मार, लेकराला मार, अत्ती बापाला मार, भावाला मार, त्रास व्हायला म्हणून उभून आल्या बघा या पायरीला.
मायला मार, बापाला मार, भावाला मार,
आम्ही
शेजारी सुद्धा धरा येणार झाले.
रोज कोणाच्या घरात येतात का?
गावात शेजागाला ध्यान दारू प्यायला जातात का? गावात उठलं की ते सहा वाजता जाऊन दारू पिऊन यायले तर, हा,
शेजेगावचा फरकच राहते थोडा.
बाहेरला
सहा वाजता झालं की लगेच पिऊन यायले तर.
हा, शेजेगावचा फरक राहते थोडा.
बाहेरला फरक राहते, हे घरचं काय?
हा.
साहेब देशमुख, सरपंच प्रतिनिधी, माजी उपसरपंच, रुई बुद्रुक, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. माझ्या गावातील जो महिलांनी आज दारूबंदीविषयी जे पाऊल उचललं आहे, अतिशय ते चांगल्या प्रकारे त्यांनी पाऊल उचललेलं आहे. आणि या दारूमुळे आज घरात ते घरातील कुटुंब प्रमुख हे महिलांना मारहाण करत आहेत, घरातील दागदागिने विकत आहेत आणि नशा करून पूर्ण गावांना धिंगाणा घालत आहेत. याचा पूर्ण गावाला त्रास आता होत आहे. आम्ही गावकरी पंचमंडळी बऱ्याच वेळेस त्या लोकांना सांगितलेलं सुद्धा आहे, तरी एवढं सांगून सुद्धा ते लोक ऐकायला तयार नाहीत. आणि दारू जर बंदी झाली तर गावचा सर्वांगीण विकास होईल हेच याच्यामधून सिद्ध होईल. आणि माझी पोलीस निरीक्षक साहेबांना विनंती आहे की तात्पुरती दारू न बंद करता कायमची दारू गावामध्ये बंद झाली पाहिजे, त्या दृष्टीने त्यांनी पाऊल उचलावं अशी त्यांना एस पी साहेबांनासुद्धा माझी वारंवार विनंती आहे. आणि यापुढे जर दारू नाही बंदी झाली तर आम्ही सर्व गावकरी एस पी ऑफिससमोर उपोषणाला बसू, अशी आमच्या गावकऱ्यातर्फे सर्वांना कळकळीची विनंती आहे.